लेखन, दिग्दर्शन व अभिनय क्षेत्रात अगदी सहज मुसाफिरी करणारा कलाकार म्हणजे sankarshan karhade. Marathi natak, मालिका व चित्रपट अशा तीनही माध्यमात काम करत संकर्षणने प्रेक्षकांचे मनोरंजन केले आहे. केवळ अभिनयच नव्हे तर आपल्या कवितांच्या सादरीकरणातूनही तो प्रेक्षकांची मनं जिंकत आला आहे. तो एक उत्तम लेखक, कवी व संवादकार असल्यामुळे त्याचे लिखाण व बोलणं ऐकणे हे देखील त्याच्या चाहत्यांना भलतेच आवडत असते. संकर्षण सोशल मीडियावर काही ना काही पोस्ट शेअर करत कायमच चाहत्यांच्या संपर्कात राहत असतो. संकर्षण त्याच्या नाटकानिमित्त होणारे किस्से, आठवणी व काही प्रसंग कायमच सोशल मीडियाद्वारे शेअर करत असतो. अशातच त्याने त्याच्या नाटकाला सैराट फेम अभिनेत्री rinku rajguru गेल्यानिमित्त एक खास पोस्ट शेअर केली आहे. संकर्षणने रिंकू बरोबरचे काही फोटो इंस्टाग्रामवर शेअर केले आहेत. या पोस्टमध्ये संकर्षणने असं म्हटलं आहे की काल 5 एप्रिल रोजी अकलूजला प्रयोग जोरदार झाला. प्रेक्षकांचा खूप अप्रतिम प्रतिसाद मिळाला. पूर्ण शो हाऊसफुल होता आणि या प्रयोगाच्या प्रेक्षकांमध्ये एक खास पाहुणी होती, ती म्हणजे rinku rajguru. मी अकलूजला येतोय म्हणल्यावर स्वतःहून नाटकाला येते म्हणाली. माझ्या शहरात तुझं स्वागत आहे, शहरात काहीही लागलं तरी हक्काने सांग म्हणाली. आई बाबांना घेऊन आली. प्रयोग पाहून हसली, रडली आणि कौतुक करून गेली. यापुढे त्याने असं म्हटलं आहे की तिचा सैराट आला तेव्हा आम्ही सारे खवय्येमध्ये पाहुणी म्हणून आली आणि आमची ओळख झाली. ती आता चांगले चित्रपट करत आहे. तिची लोकप्रियता तर काय विचारायलाच नको, पण तरीही स्वतःहून कळवून येऊन भेटून विचारपूस करून कौतुक करून गेली. आणि विशेष म्हणजे मी पहिल्यांदा स्क्रीनवर दिसले ती तुझ्यासोबत खवय्येमध्ये असं पण म्हणाली. छान वाटलं. ह्या सगळ्या तिच्या वागण्या बोलण्यात शांतता, स्थिरता, समजूतदारपणा आणि प्रवासाची जाणीव होती. वचवच, माज, नखरे काही नाही. यापुढे संकर्षणने तुला खूप शुभेच्छा, भेटत राहू. आणि हो, सगळ्यात आनंदी चेहरे झाले ते आमच्या बॅकस्टेज कलाकारांचे. त्यांच्या मनात एकच भाव होता, आर्ची आली आर्ची असं म्हटलं आहे. दरम्यान रिंकूनेही अगदी खुसखुशीत नाटक, खूप मजा आली असे म्हणत संकर्षणच्या नाटकाचे कौतुक केले आहे.
अरे काय चाललंय काय हे?
सांगतो सांगतो. समोरासमोर बसून गप्पांमधून प्रॉब्लेम्स नुसते ऐकून उपदेशाचे डोस देण्यापेक्षा जोडप्यांच्या आयुष्यात नेमकं काय चाललंय, पाणी नेमकं कुठे मुरतंय हे त्यांच्या सोबत राहून समजावून घेऊन त्यांना सांगून प्रॉब्लेम सॉल्व्ह करणं हा माझ्या कामाचा नियम क्रमांक 1 आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.